पंचगंगा नदी घाटावर दहा मीटर वरती ट्रान्सफॉर्मर बसवण्याचा कामाला शुभारंभ. गेल्या काही वर्षांपासून दरवर्षी पुराचे पाणी वाढल्यानंतर गांधीनगरचा पाणी पुरवठ्यावर परिणाम होतो. ऐन पावसाळ्यात ही नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. पंचगंगा नदीचे पाणी पात्राबाहेर आल्याने तसेच महावितरणचा ट्रान्सफॉर्मर कमी उंचीवर असल्याने विद्युत पुरवठा बंद करावा लागतो. पाणी ओसरल्याने विद्युत पुरवठा चालू होतो. या काळात तीव्र पाणी टंचाई निर्माण होते. प्रत्येक वर्षी होणाऱ्या या परिस्थितीची कल्पना दक्षिण कोल्हापूर मतदारसंघाचे माजी आमदार ऋतुराज पाटील यांना दिली होती. त्यावेळी आमदारांनी नवीन पोल व दहा मीटर वरती उंचीवर ट्रान्सफॉर्मर बसविण्यासाठी लागणारा फंड युपीडीसी मधून मंजूर करून दिला. आज पंचगंगा नदी पात्राजवळ जॅकवेल लगत नवीन ट्रान्सफॉर्मर दहा मीटर उंचीवरती बसण्याचे काम सुरू झाले आहे. त्यामुळे पुराचा वेळीही पाणी पुरवठा गांधीनगर ग्रामपंचायतीला सुरळीत ठेवता येणार आहे. मात्र हे काम चालू असेपर्यंत जॅकवेलचा विद्युत पुरवठा बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे खर्चाचा पाणी पुरवठ्यावर थोडा परिणाम होऊ शकतो. तरी सर्व नागरिकांनी काही दिवस पाणी जपून वापरावे असे आवाहन सरपंच संदीप पाटोळे यांनी केले आहे. सुपरफास्ट बातम्यासाठी Sindhu star news channel subscribe करा. धन्यवाद. धार्मिक, सामाजिक कार्यासाठी तसेच hotel, restaurant, fast food centre ना लागणारे सर्व प्रकारचे डिस्पोजेबल साहित्य, सर्व प्रकारचे नाश्ता प्लेट, प्रसाद वाटी, डिसेंट नाश्ता प्लेट, चहा, कॉफी ग्लास, चमचे, मसाला दूध, सरबत ग्लास, सर्व प्रकारचे parcel container, milky container, meal जेवणसाठी parcel container व सरकार मान्य पार्सल कॅरी बॅग होलसेल दरात. शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केट जवळ, मेन रोड, गांधीनगर, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. शिवा ट्रेडर्स, मेन रोड, गांधीनगर, कोल्हापूर.